चला मंडळी, आज काही भाडं नव्हतं कुठं, तर म्हणलं जाऊ ट्रॅक्टरवर डबल आजचे दिवस. तर चला आज ट्रिपा व्हायचा आहे.
तुझं गाडी सगळं थोडं चालले म्हणजे मागं दिवसाचे.
हे बा मंडळी, आपल्याला भरायचा इथं ऊस. मुरुम वाढलेलं तर पण मुरुम झाला, जे सी बी टायर झालं पंक्चर. तर मालक म्हणे एक ऊसाची ट्रिप भरून आणा, गाडीला थोडी कमी पडू राहिली. तर हे पहा आपण भरणार आहे आता इथं ऊस.
उलट फुललं गेलं राजू, एक राजू उलट फुललं डायरेक्ट.
दिवसेंदिवस फरक पडत.
का हो येत ही मुळी अलीकडे आली हो चांगली ही वाकडी.
हा
टाकू द्या काय नाही, तिथं काय आपल्याला कुठं गुतू राहील लगेच.
गोताच्या विषय नाही तर मोडली नाही पाहिजे मुळी खाली.
नाही ना, तिथं दाबली नाही.
तिथं दाबच नाही मग वाढल्यामुळे पलीकडे.
काही करतो ती माझं चालतंय.
चला मंडळी, आपला झाला होता ऊस वाहनं, आता व्हायचा होता आपल्याला मुरुम. हे पहा, हे सतीश चव्हाणचं जे सी बी आमच्या गावातलं. इथं चालू आहे मुरुम भरणं. आम्हाला भरायचा आहे घराचा गट. हे पहा, हे जे सी बी हे ट्रॅक्टर भरणं चालू आहे पलीकडून. याच्यानंतर आपला नंबर आहे. चला मंडळी, आता आपली शेवटची ट्रीप आहे मुरमाची. आपल्याला जायचं इथून आता घरी. हे पहा मंडळी, आता आपलं भरलं ट्रॅक्टर, आपण चाललो घरी. हे पहा मुरमाचा ट्रॅक्टर भरेल एक टॅली. आपल्याला टाकायची गावात नेऊन, मग झाला मुरुम वाहनं, लगे फायनल गट भरणं.